दिनाच्या औचित्य साधून सिंधुदुर्ग किल्ल्याच्या साक्षीने जो किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी उभा केला, मागच्या निसर्ग चक्रीवादळामध्ये 120 स्पीडने वारं वाहिलं तरी सुद्धा किल्ल्याचा एकही बुरुज ढासळू शकला नाही. पण एकनाथ शिंदेच्या कारकिर्दीमध्ये 45 म्हणजे किलोमीटरचे वारं जे नॉर्मली आम्ही अनुभवत असतो त्यावेळेला मात्र हा पुतळा पडतो. काही असल्याचे हे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याला मिळालेले कळत नाहीये. आज छत्रपतींना अभिवादन करायला जात असताना ज्या पद्धतीने घाणेरडी वृत्ती या गद्दारांच्या अवलादीने दाखवलेली आहे. काल दीपक केसरकर म्हणतायत वाईटातून आम्ही चांगलं करणार. परवाच्या दिवशी मुख्यमंत्री म्हणतात की ते नेव्हीचं काम आहे. त्यानंतर काल नारायण राणे बेशर्मासारखे बोलतायत की ही काय पहिलाच पुतळा कोसळलेला नाही, अशा घटना काय पहिल्याच झालेला नाही. काय घाणेरड्या वृत्तीची मंडळी ह्या सिंधुदुर्गाच्या कुंडलीमध्ये बसलेली आहे. महाराज तुम्हीच पहा. आणि महाराज मी या ठिकाणी आदरणीय नेते मंडळीची परवानगी घेऊन सांगतो की कोणत्या परिस्थितीमध्ये हा पुतळा जो उभा होईल तो शिवभक्तांच्याच प्रेरणेतून त्यांच्या देणगीतून उभा होईल. आणि त्यासाठी माझ्याकडून 1 लाख रुपयाची देणगी मी मालवणच्या शिवभक्त मंडळाला सादर करत आहे. सरकारच्या भ्रष्टाचाराचा आम्हाला पैसा नको आहे, फाफगिरी करणाऱ्यांचा पैसा नको आहे. रवींद्र चव्हाण लुटायला निघालेले जिल्हा आणि विकत घ्यायला निघालेले हा पूर्ण प्रामाणिकपणा. आणि म्हणून भविष्यातले छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा शिवभक्तींच्या भक्तीतून निर्माण होईल अशी मला खात्री आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी अंबादासजी दानवे तुम्हाला विनंती करतो, 2 मिनिटं आपण मार्गदर्शन करा.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.